होते सुने कैवार देव गेले. सगुण निज माहे तसे होते सुने कैवार मज आपुली करणी
वा वा, छान,
साजरी
जबरदस्त.
साजरी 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 धन्य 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 रुद्रपूर धन्य राजमठ, धन्य रुद्रपूर धन्य राजमठ, धन्य रुद्रपूर धन्य राजमठ, धन्य रुद्रपूर धन्य.
शेवटच्या चरणात सांगतात, मनामने वेड पांघरून त्यांनी आपली करणी साधिली. काय पांघरून? मनामने वेड पांघरून त्यांनी आपली करणी साधिली. की परमेश्वर प्रत्येक युगामध्ये अवतार घेतात, पण परंतु प्रत्येकाचा अवतार कार्य वेगळं दिसते, किंचित विलक्षण, थोडा फरक दिसतो. इथे हे अवतार कार्यात वेडेपिसेपणा दिसतो, तो नुसता आहे, वास्तविक ते परमेश्वर अवतार आहे. आणि काय आहे थोडक्यात सांगतो की ज्ञान जर असेल तर ज्ञानाला शत्रू आहे, ज्ञानाला विरोधक आहे. कुठून सुरुवात करायची? आमचे स्वामी पैठणमध्ये ज्ञान सांगत आहे, विरोधक आहेत का नाही? विषात घोळलेल्या सुपारीतला विडा विष एक प्रकारचं नाही, चार प्रकारचं विष घेत नाही. देवाला वाटलं बा यांना आपण जर स्वीकारलं तर नित्य नरक होतील. स्वामी स्वीकारत नाहीत, पण त्या जीवाला पुन्हा पुन्हा तो प्रसव आहे ना, तो देतेच. म्हणजे स्वामीला संपवण्याचा कट इतका विरोध. जे माणसं हुशार आहेत, सज्जन आहेत, त्यांना या जगाने संपवण्याचाच कार्यक्रम केला. मग त्यांना किंवा त्रास देण्याचा कार्यक्रम केला. संत तुकाराम बाबा मराठीत अभंग सांगतात, त्यांना त्यांचा गाथा पाण्यात फेकून दिला, त्यांची धिंड काढली, त्यांना खूप त्रास दिला, शहाण्याला त्रास. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर माऊलीने त्यांना खापर पण दिलं नाही, त्रास झाला. आणि सावित्रीबाई फुले शिक्षणासाठी कार्य करतात, त्यांना काय बक्षीस दिलं, हे काय पेन्शन दिली का, काय होतं, चिखल माती दगड धोंडे सगळं सहन करायचं काम पडलं. आज सावित्रीबाई फुलेमुळे मुली शिकल्या, तिलाही त्रास. महात्मा ज्योतिबा फुल्यांना त्रास. म्हणजे समाज सुधारकांना काय झालं, विद्वान असलेला त्रासच झाला. मग आमच्या गोविंद बाबांनी असं किंवा जर विद्वानांना त्रास होते तर मग काय केलं, वेडाचं पांघरून घेतलं, ती एक नट आहे. आणि की त्या वेडेपणामुळं असूया बाण आपल्याला लागू नाही म्हणून त्यांनी ते वेड पांगलं. वास्तविक ते वेड नाही आणि ते काही असेल तरी या जीवाचं दुःख निवारण व्हावं, या जीवाचं दुःख भरावं हेच देवाचा निर्मळ हेतू आहे. म्हणून ते वेड. एक मराठीत म्हणे, येडं होऊन पेढे खावं, आहे का नाही? आपली करणी साधी. काही माणसं बोलत नाही तर करणी चुकत नाही. ते बोलले नाही आणि आपल्या करणी चुकली नाही. काय करणी? ज्या जीवाचं जे गोमटं करायचंय ते केलं. सासूला बरोबर ताक दिलं, हिला दूध दिलं, बोलले नाही पण केलं. मग ते बोलले नाही परंतु केलं, असं आहे. म्हणून शहाण्याला काय झाला, त्रासच झालेला आहे. असं म्हणतात की जेवढं विद्वानांनी या जगाला वर आणलं तेवढंच विद्वानच लोकांनी या जगाला मातीत घातलं. इंग्रज आले, आले का नाही? आणि इंग्रज आल्यानंतर ते हुशार होते, व्यापारी म्हणून आले, राज्यकर्ते बनले, त्यांनी शिक्षण दिलं, पण इथलं बरंचसं काही लुटून नेलं. काय काय लुटून नेलं? राजाचं सिंहासन नेलं, कोहिनूर हिरा नेला. असं म्हणतात की भारतात सोन्याचा धूर निघत होता आणि इथलं सोनं नेलं, आहे का नाही? म्हणून विद्वान आहे परंतु धूर्त आहे, हुशार आहे परंतु धूर्त आहे. माणसं कसे भुलवायचे हुशार माणसाला कळते, साध्या भोळ्याला कळत नाही. एक उदाहरण सांगतो. एका एसटी प्रवास चालू होता, कंडक्टर आले, तिकीट तिकीट, लगेच त्या माणसाजवळ आले, पहा तिथं आपलं पाकिट कोणीतरी मारलं, तिकिटापुरते पण पैसे ठेवले नाही, आता काय करा? म्हणे बा पाकिट मारलं, पैसे नाही. मग जवळ एक माणूस बसला होता, ते म्हणजे जाऊ दे, नाहीत नाही, मी तुझं तिकीट काढून देतो. त्यानं आपले 200-400 रुपये काही भरले, तिकीट काढून दिले. मग लोक म्हणायला लागले, अहो या जगात अजूनही चांगले माणसं आहेत, पहा बरं त्या माणसाचं पाकिट कोणीतरी मारलं पण तिकिटाला पैसे देण्यासाठी हा माणूस उभा राहिला का नाही? कोण्या गावचे भाऊ तुम्ही? त्यानं सांगितलं आपला बा, वा वा धन्यवाद, तुमचं अभिनंदन, असं तसं ते केलं. जवळच एक म्हातारा बसेल होता, ते म्हणे ज्यानं पैसे दिले का नाही त्यानंच पाकिट मारलं. म्हणजे इथं खोटं वागूनही मोठं होता येते. हे सगळं सत्यानाश जे करू शकतात नाही हुशार माणसं करू शकतात, पण प्रेम जर असं तर असं होत नाही. म्हणून ज्ञानापेक्षा प्रेम श्रेष्ठ जे स्वामी सांगितलं त्याचं कारण ही धूर्त विद्वान काय कामाचा, धूर्त पंडित काय कामाचा. म्हणून जाणे भक्तीचा जिव्हाळा,
जाणे भक्तीचा जिव्हाळा,
जाणे भक्तीचा जिव्हाळा,
जाणे भक्तीचा जिव्हाळा,
तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा.
दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा.
हो, ज्ञानाची आवश्यकता आहे, ज्ञान पाहिजे, परंतु त्यात प्रेमही असलं पाहिजे, आदरभाव असला पाहिजे, ते महत्वाचं आहे. तेव्हा कुठे जमतं. म्हणून असं धन्य रुद्रपुर धन्य राजमठ दोन्ही देवा भेट झाली तेथे. सासूरवासनीचे आहे ते माहेर, सुनेचा कैवारी देव की, आणि लेकराच्या संगे खेळ क्रीडा करी प्रेम घरोघरी वाटत असे.
मनामने वेड पांघरुणी त्यांनी आपली करणी साधिली. असं मराठीचा पहिला ग्रंथ तिथं लिहिला गेला आणि मराठीचं विद्यापीठ आहे, मराठीला राजभाषा म्हणून मिळाली. पहा मराठी भाषा कशी आहे. मग संस्कृतमध्ये आमचे केशीराज व्यास सर्वशास्त्र करत होते. श्री नागदेव आचार्य म्हणतात, नको रे नागदिया येणे माझ्या म्हाताऱ्या नागवतील, नको करू संस्कृतमध्ये. लोकांना मराठी तर नीट कळत नाही, संस्कृती कळा आहे का नाही? मराठीच्या शब्दाचे दोन अर्थ होतात. कसे? कार्यक्रमाला उषा आली, आपल्या कार्यक्रमाला शोभा आली, म्हणजे दोन अर्थ. कार्यक्रमाला शोभा नावाची बाई आली आणि सगळे आल्यामुळं, तुम्ही सगळे आल्यामुळं कार्यक्रमाला शोभा आली, दोन अर्थ. सांगलीला येतेस का? सांगलीला येतेस का म्हणजे लीला नावाच्या बाई म्हणते सांगलीला माझ्यासोबत येतेस का? सांगलीला येतेस का म्हणजे महाराष्ट्रात सांगली नावाचा जिल्हा आहे, सांगलीला येतेस का? एका शब्दात दोन अर्थ. भजे तरी आण देवा म्हणजे भजे तरी आण देवा, भजे देवा खूप भूक लागली नाही काही तर भजे तर आण खाऊ दे, एक अर्थ. भजे तरी आण देवा, देवा तुला सोडून मी जर दुसऱ्या कोणाची भक्ती करेल ना तर आण म्हणजे शपथ तुझी आण, भजे तरी आण देवा, दोन अर्थ. इथं मराठी नीट कळत नाही, संस्कृत कधी कळावं. एका मी घरी गेलो, बाई म्हणलं, बाई तुम्ही बँकेचं खातं काढलं का? ती म्हातारी बाई होती, म्हणे हो. आम्हाला कोण्या बँकेचं खातं काढलं? ती म्हणे आईच्या आईच्या बँकेचं. म्हणलं, आईच्या आईची बँक कोणती? मी सगळ्या ऑनलाईन बँका हुडकल्या, ते नाव कुठं सापडे ना आईच्या आईची बँक. मग तिचं पोरगा आलं, म्हणलं काय याच्यात तर सापडे ना, तुमच्या आईचं खातं कोणतं काढलं? पोरानं सांगितलं तसं नाही म्हणे बाबा, ते ICICI bank ही बँक आहे म्हणे, ती आईच्या आईची बँक नाही. मराठीत कळत नाही ते कधी कळा. तर असं हे कीर्तन हे तुमच्या पुढे मी संपन्न केलं. बाबांनी मला बोलावलं, बाबांचे मी मनपूर्वक आभार मानतो. मला इथे एक सेवेचा अवसर दिला त्याबद्दल बाबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. पुन्हा एकदा बाबांसाठी टाळ्या वाजवा. आणि असं आहे की हा योगायोग असतो. आता वेळ संपलेला आहे आणि महत्वाचं जर धन्यवाद द्यायसारखी गोष्ट असेल तर बरेचसे आम्ही कार्यक्रम करतो, इथे कीर्तनकार बाबा बसले, इथं अगदी वेळेतच कार्यक्रम चालू झाला, सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला इतका हरीत आला, इतकं बरं वाटलं की वेळेच्या आधी किंवा वेळेवर कार्यक्रम चालू झाला की कीर्तनकाराला सांगण्यासाठी उरूप येतो, हे पण अतिशय महत्वाचं आहे. आणि असं इथं आल्यानंतर स्थानप्रसाद भिक्षुक झाला, तुमच्या भेटी घडल्या, हे फार महत्वाचं आहे. आता जवळपास कार्यक्रम संपत आलेला आहे. तुम्ही सर तुझं काय बाबा, तू मस्त गप्पा गुळ खा लागला आणि गप्पा आणा लागला, एखादा खडा तरी फेकून मारला का आम्हाला की बाबा खा म्हणून राहिलं काही जवळच्या अर्थ द्यायचा होता, एखादा फेकून मारायचा होता, तो मस्त आहे, पण आता टाइम झालेला आहे. म्हणून अशा प्रकारे आता हे उपरणं कमरेचं सोडतो. एका बाई म्हणे तुम्ही कीर्तनकार लोक कमरेला उपरणं काऊन आवडता? म्हणलं मग काय गळा आवळू?
त्याच्यामुळे काही ते एक वैभव आहे कीर्तन करायचं आहे की नाही? तुम्ही फेटा काढून घालता म्हणलं मग काय हेल्मेट घालू? तर हे आता आहे. आता मी जे आहे तर महानुभाव संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय दोन्हीच्याही मधात करणार आहे, म्हणून मधात मी काही उदाहरणं घेतो. त्याचं कारण असं आहे, आमचे वडील वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार होते, आम्ही वारकरी संप्रदायातून इकडे आलो. तसे पहिले आम्ही महानुभावाला शिव्या देणारे होतो, इतके काही गुणाचे नव्हते. तुम्हाला सांगतो, त्याचा निंदा करणारे होतो, द्वेष करणारे होतो. पण घडवणारा गुरु कसा असावा, उपदेशाचा मुलगा उपदेश झाला याच्यात नवल नाही. पण एक वारकरी संप्रदायातला कीर्तनकार इकडे आला, ही साधी गोष्ट आहे का? आजही माझा देहातला चुलत भाऊ वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार आहे. आधी अर्धी भावकी, ज्याला भावबंदकी म्हणतात, ती उपदेशी अर्धी भावबंदकी अन्य म्हणजे वारकरी संप्रदाय. आजही एक शिवा, अजूनही एक चुलता अजूनही शिव्या देते दररोज सकाळी उठल्यापासून, आणि ती या शिव्या खायचं आमच्या अंगवळणी पडलं, त्याचं काही हे नाही, निर्लज्जम सदा सुखी. तर आजही ते आहे. म्हणून आमचं वारकरी माहेर आहे आणि महानुभाव हे सासर आहे, म्हणून ते दोन्ही आम्ही सांगतो, आहे का नाही? आणि प्रत्येकाला माहेरचा पुळका असते, म्हणजे माहेरचं कुत्रं जरी आलं तरी ते असते, म्हणून तिकडचंही घेतो इकडचंही घेतो, अशा यानं आम्ही तो कार्यक्रम करतो. म्हणून सांगत असताना जे जे चांगलं वाटलं असेल ते घेऊन जा, जे खराब असेल ते इथं टाकून द्या. एका कीर्तनात मी असं सांगितलं, जे चांगलं असेल ते घेऊन जा, खराब असेल ते टाकून द्या. एका बाईनं दुसऱ्या बाईची चांगली चप्पल नेली आणि मग ती बाई म्हणजे काहून नेली? तर बरं न्यायचीच न्यायची, मग लेडीजने लेडीजची न्यायची नाही, जेंट्सने जेंट्स न्यायची. एक लेडीज नेली नाही, जेंट्स नेली. ते का रात आंधळं होतं का काय होतं का दिवस आंधळं होतं? तसं काय कोणी करणार नाही. जे चांगलं वाटलं असेल ते घ्या आणि जे वाईट वाटलं असेल ते सोडून द्या. पण पुन्हा एकदा बाबांना मी महंत श्री बोरीकर बाबा शिवलीकर कीर्तनकार बाबांना शुभेच्छा देतो आणि बाबांचं अभिनंदन करतो आणि माझी जी सेवा आहे ती इथं समर्पित करतो आणि इथंच थांबतो.
या ठिकाणी परमपूज्य देवगिरी.
माऊली कृपा माऊली, माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली, आमुची चक्रधर माऊली, माऊली कृपा माऊली, माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली, आमुची चक्रधर माऊली, आमुची चक्रधर माऊली. यती मुनी ऐसा वेश धरुनी, उदरिले जगे अनंत प्राणी, भक्त जना पाऊली, भक्त जना पाऊली, माऊली कृपा माऊली, माऊली कृपा माऊली, आमचे चक्रधर माऊली, आमुची चक्रधर माऊली, आमुची चक्रधर माऊली. चक्रधर स्वामी की जय.
हे होऊन राहिलं.